राम राम मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा कारण हे सर्व व्हिडिओज फुकट आहेत. हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्लॉग आहे हा बाळाची आपण पाचवीची पूजा कशी केली आहे ते बघण्याचा. इथे माझी पूजा मांडून झाली आहे. मी पाट्यावर ही पूजा मांडली आहे. शक्यतो पाचवीची पूजा ही बाळंतिणीच्या खाटेच्या जवळच करतात, त्यामुळे माझ्या पलंगाच्या जवळच ही पूजा मी मांडलेली आहे. विड्याच्या पानावर गणपतीची स्थापना करून बाकीच्या विड्याच्या पानावर पाचवीचे पूजा साहित्य मांडले जाते. त्यात हळकुंड, खोबरे, खारीक असे सगळे मांडले जाते आणि तसेच 5 दगडही पूजले जातात. त्यासोबत एक फळही ठेवलं जातं. आता बाळाची नाळ ही चौथ्या दिवशीच पडल्यामुळे ती देखील मी पूजेसाठी ठेवली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी दिवा लावलेला नाही, कारण बाळंतीण आणि बाळ दिवा बघत नाही. तर काही लोक दगडी दिवा वापरतात, काही लोक पितळी दिवा वापरतात. जसे तुम्हाला शक्य असेल ना तसा तुम्ही दिवा वापरू शकता. इथे माझी सर्व पूजा संपन्न झाल्यावर आई दिवा लावणार आहे आणि आम्ही तो बघणार नाही हं. इथे मी मांडलेल्या पूजेवर हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुले वाहिली आहे. सगळ्यात शेवटी हिंग देखील सर्व पूजेवर टाकले जाते आणि हिंगाचे बोट हे बाळंतिणीने स्वतःला आणि बाळाला लावले पाहिजे. पाचवीच्या दिवशी हिंगाचे फार महत्त्व असते. इथे माझी पूजा करून झाली आणि मी अगरबत्ती लावून ओवाळून घेतले. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. मी ही पूजा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केली आहे. इथे माझ्या आईने नैवेद्याला पातोड्याची आमटी, वरण, भात, मेथीची भाजी, साधी चपाती, गोड म्हणून शिरा असे केले आहे. इथे माझी सर्व पूजा करून झालेली आहे आणि मी देवाला नैवेद्य देखील दाखवलेला आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की पाचवीची पूजा ही बाळाच्या जन्मानंतर पाचव्या दिवशी केली जाते. तर मी सटवाईला एवढीच विनंती करेल आणि एवढंच मागणं मागेल की माझ्या बाळाला उदंड आयुष्य लाभू दे, उत्तम आरोग्य मिळू दे आणि सुखी आणि समृद्ध जीवन मिळू दे.
माझी पूजा झाल्यानंतर माहीने देखील पूजा केली आणि सटवाईकडे मागणं मागितलं की आमच्या बाळाला सगळं काही छान छान मिळू दे. मग आईने बाळाचं देखील डोकं पूजेच्या ठिकाणी टेकवलं आणि बाळासाठी खूप सारे आशीर्वाद देवीकडे मागितले. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की पाचवीच्या दिवशी वही आणि पेन पुजतात, तर सासूबाईंनी इथे वही आणि पेन आणले आहे आणि आता त्या वहीवर छानपैकी हळदी कुंकू एकत्र करून एक छानसं स्वस्तिक काढत आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि पूजा आमची संपन्न केली. तुमच्याकडे कशी पूजा करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा, मला ऐकायला नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला खूप सारे लाईक्स द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.